टेन्शन घेऊ नका, लवकर या लगेच दोन दिवसात. आपण आपला बर्थडे करायचा.
येऊ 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 ना, येईल मी लगेच येऊन यांच्याबरोबर येऊन जाईल, नंतर मग टाइम नाही भेटणार. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. जस्ट माझं आवरून झालं आणि टिकलीच सापडत नाहीये. ही टिकली सापडली पण ही थोडीशी मोठी आहे सध्या पुरते, आता मी हीच लावते. आणि ब्लॉग स्टार्ट करायला उशीर झालेला आहे, पावणे एक झालेला आहे. नाश्ता झालेला आहे आमचा. अश्विनीने छान पोहे बनवले होते, चहा नाश्ता झाला, परिबेलाचं सुद्धा आवरून झालेला आहे. आणि आजचं थोडंसं वातावरण बरं आहे. आज पाऊस येतोय पण मध्ये मध्ये थांबतो सुद्धा आहे पाऊस, नाही तर गेल्या चार पाच दिवसापासून इतका कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि नाशिकला गंगेला सुद्धा पूर आलेला आहे. आणि आता जेवणाची तयारी चालू आहे, थोडंसं काम आहे, बाहेर जायचं आहे. आणि त्याचबरोबर शैलेशला आणि अश्विनीला सुद्धा उद्या सकाळी निघायचं आहे पुण्यासाठी. ते दोघंही जॉब करतात, वर्किंग आहे ते दोघं, तर त्यांना सुट्टी खूप कमी आहे. तर आमचं देवदर्शन वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता त्यांना त्यांचं त्यांचा संसार लावायचा आहे, जी लग्नामध्ये जे भांडे आलेले आहे, त्याच्यानंतर पूर्ण किचन सेट करायचं आहे, बेड वगैरे सगळं लावायचं आहे. तर त्याच्यासाठी फक्त तीन चार दिवस सुट्ट्या राहिलेल्या आहेत त्यांच्या, तर त्या तीन चार दिवसामध्ये त्यांचं सगळं हे आवरून झालं पाहिजे. आणि आम्हाला सुद्धा पुण्याला जायचं आहे, परत एकदा काम आहे आमचं, पॉसिबल झालं तर जाऊ, अगर पॉसिबल नाही झालं तर आम्ही नाही जाणार. तर हे तसं मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि त्याचबरोबर त्यांची पॅकिंगसुद्धा आज होणार आहे. त्यांना काय काय वस्तू घेऊन जायच्या आहे तर त्याच्यासाठी हेल्प करणार मी. आणि इथे तर काही भांडी वगैरे नाही, इथं फक्त त्यांचे कपडेच आहे. आणि काही मसाले वगैरे जे मम्मी बनवते तर ते मसाले वगैरे सुद्धा मी सोबत देणार आहे त्यांना, म्हणजे मम्मी देणार आहे सोबत. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तर किराणा वगैरे जे आहे ते तिथूनच डीमार्टला आहेच, तिथूनच भरणार ते. तर चला आता मी काय करते, किचनमध्ये जाते, भाजी बनवायची आहे तर मी हेल्प करते, भाजी बनवते. कोणती भाजी बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. आणि आज दिवसभराचं जे काय असणार आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला, आम्ही बनवणार आहोत आज कढी पकोडे आणि राईस झालेला आहे. अश्विनी इथे कांदा कट करते पकोड्यासाठी. कांद्याचेच करायचे ना, सिंपल वाले नको ना? हां, तर तिने कंटिन्यू साडी नेसली होती, तर तिला सांगितलं आता ड्रेस घाल, घरात असं कोणी नाही आहे, आता मोठं मम्मी आहे, पण आता कसं जे सुरुवातीचे दिवस होते तेव्हा तिने साडी नेसली, पण म्हटलं आता तू ड्रेस घालू शकते. आणि कसं ड्रेसमध्ये थोडं कम्फर्टेबल वाटतं साडीपेक्षा. आणि इथे कसं पाऊस पण आहे, चिकचिक होते आणि ते साडी नेसून मग थोडंफार कामं करणं मग ते पॉसिबल होणार नाही. तरी पण तिने व्यवस्थित सगळं केलं, व्यवस्थित साडी नेसून सक संध्याकाळपर्यंत तशीच असायची ती.
तर इथे कांदा कट मी आता पटकन पीठ मळून घेते. तर कढी पकोडा असणार आहे, राईस असणार आहे आणि चपात्या असणार आहे. तर आता मावशी आहे त्यांच्यासाठी मी चहा ठेवते आणि पटापट स्वयंपाक करून घेऊ आणि लवकर सुद्धा होईल. आता पावणे एक झालेला आहे, ते एका तासात स्वयंपाक सुद्धा होईल. आणि आमचा लेट ब्रेकफास्ट झाला म्हणून काय भूक भूक नाही ना गं? हा ना, काहीच नाही.
ते पोहे ते खूप हेवी होऊन जातात.
पोहे हा हेवी झाले आणि छान झाले होते पोहे. तर मग काय सगळ्यांनी सगळ्यांनी डबल डबल खाल्ले. आणि टिकली बघू शकता थोडी मोठीच लावली मी, छोटी काही सापडतच नाही मला. आणि कानातले पण घालायचे आहे मला. हा थांबा मावशी, चहा ठेवलाय मी, थांब. हा जस्ट स्वयंपाक झाला आणि आता पावणे दोन वाजलेले आहे. एका तासात स्वयंपाक होऊन गेला आणि आम्ही थोड्या वेळात आता जेवण करायला बसू. वातावरण पण एकदम मस्त झालेलं आहे, मोकळं झालेलं आहे. आणि परिबेलाचं तर मी सकाळीच आवरून घेतलं होतं आणि त्या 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 दोघी ना कांदा भजी खात बसल्या आणि कार्टून बघत बसल्या. कांदा भजी त्या दोघींना खूप आवडतात आणि आता बनवलं तर आता बनवलं तर कांदा भजी, तर त्या दोघी एकदम खुश झाल्या. आणि आम्हाला पण भूक लागलेली आहे आता. अगोदर एक तास अगोदर वाटत होतं अजिबात भूक नाही आहे काही नाही, पण आता हळूहळू भूक लागायला लागले. आणि लॅपटॉपचं काम झालेलं नाही आहे, खूप ठिकाणी आम्ही दाखवलं, चेक केलं, तरी पण मग ते म्हणतात काय प्रॉब्लेम आहे आम्हाला समजतच नाही आहे. आता ते लक्झमबर्गला गेल्याच्या नंतरच लॅपटॉपचा प्रॉब्लेम आम्हाला कळणार आणि रिपेअरिंगला पण मला असं वाटतं एखादा महिना लागू शकतो, म्हणून आम्ही सेकंड लॅपटॉप बघतोय. बघूया नवीन लॅपटॉपच घेऊ आम्ही, कारण की सेकंड हँड लॅपटॉप घेऊन काय उपयोगच होणार नाही, कारण की एक ऑप्शनला असायला पाहिजे मला असं वाटतं लॅपटॉप. तर बघूया आता मनोज तेच बघताय आणि मग तसं मला फायनल झाल्याच्या नंतर कॉल करतीलच मनोज. आणि दुसरा लॅपटॉप आहे त्याच्यानेच आम्ही एडिटिंग करतोय, तुम्हाला मी अगोदर ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. पण आता वेळ पण कमी आहे आमच्याकडे. परत आम्हाला दोन तीन ठिकाणी दाखवलं ते एकच कारण सांगताय का आम्हाला समजत नाही ॲक्च्युली काय प्रॉब्लेम आहे, म्हणून मग आम्ही विचार केला आता कुठेच जायचं नाही आहे, आता आपण लक्झमबर्गला जाऊ तेव्हाच या सगळ्या गोष्टी करू. तर चला आता आम्ही जेवण करायला बसतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो.
हम्म.
यांची जेवण चालू आहे.
हम्म. छान वाटत होती.
अश्विनी आहे का? एवढे नारळ घरात जमा झाले तर मम्मीने सांगितलं शैलेशला आपण छान खोबऱ्याची बर्फी बनवूया, तर तू नारळ सोलून दे. तर शैलेश आता नारळ सोल सोलतोय. जोर लगा के हायशा, हा जोर, अजून जोर लाव, अजून जोर लाव. आणि त्याचबरोबर आज गोकुळाष्टमी सुद्धा आहे, तर नैवेद्याला पण ही खोबऱ्याची बर्फी होऊन जाणार. म्हणून मग आता हे दोन्ही नारळ, दोन्ही नारळ सोलायला लावले ना, आता दोन्ही नारळ सोलणार आहे. तर आता नारळाची बर्फी आम्ही कशी बनवतो तुम्हाला दाखवेन मी. चहा वगैरे घेऊन झालेला आहे आमचा.
जेवणामध्ये पण एकदम सिंपल असणार आहे, फक्त वरण भात, कारण की दुपारचं जेवण खूप हेवी झालं होतं. कांदा पकोडे वगैरे आम्ही खाल्ले होते आणि उशिरा पण जेवण झालं होतं. तर मग फक्त नंतर चहा घेतला, चहासोबत पण काहीच खायची इच्छा नव्हती. मग आता थोड्या वेळात आम्ही स्वयंपाक पण वरण भात काय लगेच होतो आणि साईड बाय साईड या गोष्टी पण होत आहे. तुम्ही बघा, अरे बघा आमच्या <laughs> अश्विनी आली मेकअप करून आणि मी बोलत होते तर बघा माझ्या मागे ना डान्स करत होती. <laughs> आता आली मेकअप करून आली आता ती, आता नवीन नवीन नवरी आहे.
आवडला पण ओली झाली तू.
नाही, मी ते हे फेस वॉश केलं म्हणून झालं.
या दोघींचं काहीतरी कन्व्हर्सेशन चालू आहे बघा. मामी शिवाय होत नाही, हा मामी पाहिजे जेवण करायला मामी.
आणि मुंबईला मामी
काय हा झोपायला पण दुपारी म्हणते मामी जवळ झोपायचं.
मामी जाऊ मामी जाऊ.
काय काय मामी जवळ
ए माझी पॅन्ट घालली काय किती लूज होती तिला,
जाऊ दे ग,
काय तिला किती नॉट बांधायला लागले.
काय नाही जाऊ दे.
लागलं?
No.
मामीने पावभाजी बनवली होती, कशी झाली होती बाबू?
Better than a restaurant.
हा, ओ my gosh.
I don't like the restaurant.
Hmm
Thank you, I put it. Uh, it's my uh, what do you call that?
Okay.
Coconut.
No, we sing in a concert.
You need to say mic.
My.
हा मा दोन नारळ फोडले होते आणि हे नारळ इतके गोड आहे, परीने हे हाफ घेतलं खायला आणि आमचं सर्वांचं खाणं चाललंय. हे बघा कसं खाल्लं बेलाने. आणि अजून एक नारळ आहे आणि लग्न कार्य असलं ना घरात तर खूप नारळ जमा होतात, ओटीमधले नारळ असतात किंवा पूजेचे नारळ असतात. मग घरात गुरुजी काय म्हणतात, फोडून नारळ तुम्ही प्रसादामध्ये खाऊन घ्या किंवा काहीतरी बनवा आणि संपून टाका. तर तेवढे नारळ जमा झाले होते तर काय बनवायचं. आता मग तुम्हाला मगाशी मी शेअर केलं तर खोबऱ्याची बर्फी आपण बनवूया. आमचं खाणं चाललंय. आणि अजून हे एक नारळ आहे, पण त्याचं जे वरचं कवर आहे ना इतकं स्ट्रॉंग आहे ना ते निघतच नाहीये. तर बघूया हे फोडता आलं तर, नाही तर मग थोडीशीच बनवूया आपण बर्फी. हम्म चला मग आता. आणि जेवणामध्ये तर सिम्पलच आहे, जास्त काही तामझाम नाही आहे आज. चला आता हे सगळं काढून घेते, हे जे लागलेलं आहे सुरीने हे सगळं करून घेते आणि दाखवते तुम्हाला.
मम्मी भात पण बघा ना एकदा.
बंद केलं, बंद.
केलं ना.
मी इकडे दोघी जणी आहे. ती काय मूवी ती मूवी बघू राहिली, ती भूताची तुमच्याची मूवी बघते.
तर इथे खोबरा बर्फीची तयारी झालेली आहे, मिश्रण तयार झालेलं आहे. तर कसं बनवलं, नॉर्मलच बनवलं ना का?
नॉर्मल आपलं अ, तुपामध्ये थोडंसं गूळ भाजून घेतलं, ते जळायला नको म्हणून.
हम्म
आपलं किसलेलं खोबरं आणि वेलची, बस तेवढंच नॉर्मल आहे.
हम्म हम्म
ते सेट करायला ठेवून टाकूया.
हम्म पण छोटी डिश घेतली आम्ही बघा ही. आणि अजून तयारी पण करायची निघण्याची. काय ग, उद्या सकाळी जायचंय,
सातची ट्रेन,
सातची ट्रेन आहे. आता त्यांना पॅकिंग पण करायची आहे, पण ठीक आहे.
Back to duty.
हम्म हे बघा खोबऱ्याच्या वड्या झालेल्या आहेत छान, अर्ध्या काढून ठेवल्या आणि अशा ज्या परफेक्ट झालेल्या आहे वड्या त्या मी तुम्हाला दाखवते, जे खरं ते सांगते मी तुम्हाला. हे बघा छान अशा सॉफ्ट झालेल्या आहेत आणि बाकीचे काही नॉर्मल स्पूनने जरी खातील तरी पण काही प्रॉब्लेम नाही आणि टेस्टला अप्रतिम झालेले आहेत. आणि नारळ होते ना तर त्याचा सुद्धा उपयोग झालेला आहे. नॉर्मली काय व्हायचं, नारळ तसेच पडून राहायचे किंवा मग जेव्हा भाजीसाठी यूज करायचे असेल तेव्हा मग ते फोडायचे, मग यूज करायचे. आता कसं सगळं संपून गेलं, म्हणजे ते तसंच साईडला पडून नको राहायला. आणि मग जेवण झाल्याच्या नंतर आपल्याला कधीतरी इच्छा होते स्वीट खायचं म्हणून. आता आम्ही या खोबऱ्याच्या वड्या खातो आणि टेस्टला कशी झालेली आहे अश्विनीला सांगते, मम्मीला दे अगोदर, मम्मी टेस्ट करून सांगेल कसं झालेलं आहे. पास झाली का नाही विचारा,
घे.
टेस्ट करून सांग कसे झाले. अगोदर मूग दाल हलवा बनवला, आता एक खोबऱ्याची खोबऱ्याची वडी
चांगलं झालं.
चांगलं झालंय. तुम्ही पण
छान झाले ना?
खूप सुंदर झाला.
थांब. हम्म खूप छान
नाही, खरंच खूप छान झाली,
मस्त झाले, एकदम सॉफ्ट ना मम्मी, प्रमाण इतकं छान आहे गुळाचं आणि एकदम मस्त.
एकदम भारी झाली, एक नंबर.
विड कसं कसं ते असे करते.
खूप छान झाली, खूप छान झाली.
तर आता आम्ही मस्त वड्या एन्जॉय करतो आणि नंतर बोलते तुमच्या. हा हा मसाला आहे वर्षभराचा मसाला, मम्मीने बनवलेला आहे. लग्नाच्या अगोदरच बनवला ना मम्मी, एक महिन्या अगोदर मम्मीने बनवला.
हम्म. हा हा,
आणि इथे मम्मी देत आहे अश्विनीला मसाला भाज्यांमध्ये यूज करण्यासाठी, जसं लागेल तसं तसं ती घेऊन जाईल ना.
घेऊन जाईल. हा.
आता एवढा दिलेला आहे तो,
हम्म. परत लागला का परत घेऊन जा.
परत लागला तर परत घेऊन येईल.
ऐ ग.
तिखट एकदम ना.
हा ना.
इथे दोघांची पॅकिंग चालू आहे बघा आणि सामान भरणं चाललंय. हे बघा एवढे तीन बॅग झालेले आहेत, तरी कमी केलं सामान है ना, खूप कमी केलं हो.
खूप कमी केलं. इकडे आल्यावरती यूज करायला होईल.
आणि त्यांच्या आता फक्त तीन चार किती दिवस सुट्ट्या राहिल्या तुमच्या दोघांच्या? पाच दिवस राहिल्या सुट्ट्या फक्त. आणि हा एक तारखेपासून त्यांना जॉईन करायचं आहे आणि पाच दिवसामध्ये त्यांना त्यांचं घर पूर्ण आवरायचं आहे, लावायचं आहे.
वनला रेझ्युम करायचंय.
आणि काय रे मग मी जाणार तेव्हा तर मग तुम्ही नसणार काय रे? मी निघणार लक्झमबर्गसाठी निघणार तेव्हा तुम्हाला यायला नाही मिळणार ना.
वीक ऑफ घ्यावा लागेल.
हा जाऊ द्या, एवढा त्रास नका करून घेऊ.
एवढं यायचं जायचं.
पॉसिबल असेल तर येऊ.
हां, पॉसिबल झालं तर या, नाही तर अदरवाईज नाही झालं तर नाही आलं तरी चालेल.
पासपोर्ट असेल तर ये.
सोडवायला पासपोर्ट नाही लागत,
<laughs>
ड्रॉप ऑफ करायला पासपोर्ट नाही लागत.
हा हिरो पण रेडी झालेला आहे. बाबा, नवीन संसार, सगळ्या गोष्टी नवीन नवीन एक्सपिरियन्स. हा काय रे, तेच तर आहे.
हा तेच बघ ना.
चला चला.
टेन्शन घेऊ नका, लवकर या लगेच दोन दिवसात. आपण आपला बर्थडे करायचा.
येऊ येऊ ना, येईल मी लगेच येऊन जाईल, जेवढंच येऊन जाईल, नंतर मग टाइम नाही भेटणार यायला.
हा,
नंतर कसा टाइम नाही भेटणार, नंतर नाही येणार.
येईल मी, सुट्टी वगैरे असली का मग महिन्यात एकदा येऊन जाईल.
मम्मीला सांगितलं चपात्या नको करू, तू भाकरी बनव. तर मम्मी ते बाजरीच्या भाकरी बनवते मस्त गरमागरम. इथे आहे वरण, इथे आहे भात आणि इथे आहे मस्त अशी वालाची भाजी. एका वाफेमध्येच झाली, खूप कोवळ्या होत्या वालाच्या शेंगा. सकाळी तुम्ही बघितलं शैलेश आणि अश्विनी गेले पुण्याला आणि सकाळी आवरावरी चालू होती. सकाळी त्यांचीच एकदम गडबड चालू होती, त्यामुळे मग मला काही जास्त करता पण नाही आलं, शूट पण करता आलं नाही. आणि त्याच्यानंतर मी माझंच आवरत होती सर्व. आणि आता सध्या ना मी आरामच करते, म्हणजे कंटिन्यू मी आता रेस्ट करते. गेल्या महिनाभर माझी इतकी धावपळ झाली, त्याच्यामुळे थोडीशी ना तब्येत पण खराब झाली होती माझी. आणि त्यामुळे मग मी विचार केला आता काही जास्त काही एवढं प्रेशर नाही आहे कामाचं, त्यामुळे मला जेवढं जेवढं पॉसिबल होत आहे तेवढं मी रेस्ट करते, आराम करते आणि आईच्या हातचं मस्त गरमागरम जेवण करते. मला खूप सारे असे कमेंट्स आले होते का जे स्वयंपाक करतात, ज्या ताई स्वयंपाक करत होत्या तर त्यांचा नंबर मिळेल का, कारण की एक यूट्यूब फॅमिली मेंबर आहे ते ठाण्याला राहतात. तर मी विचारून बघेल त्यांना अगोदर का ठाण्याला त्या दोन्ही ताई स्वयंपाक करता की नाही. तर करत असतील तर मी नक्की त्यांना सांगेन आणि तुमच्यासोबत नंबरसुद्धा शेअर करेन. आणि खरंच छान स्वयंपाक करतात त्या दोघी ताई आणि आमच्या घरात सर्वांना खूप आवडलं. आणि स्वच्छता वगैरे ते ते खूप महत्त्वाचं होतं आणि त्या सगळ्या गोष्टी बघून आहे ना त्या स्वयंपाक करत होत्या. आणि त्यानंतर मग मी माझं कपाटाचं किंवा माझं जे जेवढे पण आहे ना बॅग्स आहेत त्यामध्ये जेवढे कपडे मला इथे ठेवायचे ते ठेवले. वॉश करून झालेले आहे, सगळे कपडे ड्राय झालेले आहे, ते सगळे परत फोल्ड करून ठेवले मी. आणि आज थोडासा पाऊस बरा आहे, हलकंसं ऊन पण पडलं. आणि आता मग मी स्वयंपाक करते. स्वयंपाकामध्ये वरण भात, वाल्याच्या शेंगा आणि चपात्या असं जेवण असणार आहे. आणि मम्मीला म्हटलं लवकर बनव, मला भूक लागलेली आहे.
परिबेलाची पण पेंटिंग करणं चाललंय. दुपारी नंतर मी आरामच केला, मी झोपलेच होते आणि मोबाईलला म्हटलं चार्जिंग करूया, कारण की इथे काय होतं मध्ये मध्ये लाईटसुद्धा जाते आणि मी काय करते, पॉवर बँक आहे माझं, ते सुद्धा मी फुल चार्ज करून ठेवते आणि मोबाईल पण पूर्ण चार्ज चार्ज करून ठेवते. आणि मध्ये मध्ये व्हिडिओसुद्धा शूट करावे लागतात, एडिटिंग असते, भरपूर गोष्टी असतात त्यामुळे. तर आता वाजलेले आहे साडेआठ आणि थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू. शैलेशसुद्धा सहा वाजताच पोचला पुण्याला, त्याचा फोन आला होता. आता ते दोघंही खूप दमलेले आहेत, आज आराम करतील आणि उद्या सकाळीच ते कामाला सुरुवात करते, त्यांचं घर आवरणं वगैरे सगळ्या गोष्टी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला थांबा, बेला येते.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन कार्यक्रम. बाय. Remember, so subscribe.
Bye.